तर मी आज शेंगदाणा आणि गुळाचे लाडू बनवणार आहे. याच्या अगोदर मी खूप वेळा बनवले होते, पण आत्ता सध्या ह्या वर्षात तरी बनवणं झालं नाही. तर आज मुहूर्त लागला आहे, ग्रेशूला खूप आवडतात.
इथं मी बनवते चहा. आता साडेचार वाजलेत, मी चहा बनवते. इथे चहा ठेवला आहे, दूध गरम करायला ठेवलं आहे, हे दूध पण गरम झालेलं आहे. इथं गूळ असा मी बारीक चिरून घेतला, हे शेंगदाणे भाजून ठेवलेत गार व्हायला. आता हे मिक्सरला मी वाटून घेणार.
खूप लहान साईजमध्ये मी हा लाडू बनवते, कारण हा लाडू एक सकाळचं मी ग्रेशूला देत असते आणि छोट्या प्रमाणात, लहान प्रमाणात बनवले तर बरे पडतात, ते खूप जास्त पण होतात क्वांटिटीमध्ये. आणि सकाळचं उठल्या उठल्या ग्रेशूला हा लाडू ब्रश झाल्यानंतर मी देते. टिफिनला पण कधीतरी ती घेऊन जाते. आता उन्हाळा चालू झाला, शक्यतो हे लाडू थंडीच्या दिवसात खायचं. तर लाडू बनवून झालेले आहेत, मी आता डबामध्ये ठेवून देते.
बर्फ इतका धरलेला की खूप सारं पाणी निघत होतं. आतासुद्धा इथे सगळीकडे पाणी पाणी झालं आहे घरात. आता हे क्लीन करायचं आहे आणि पूर्ण बर्फसुद्धा निघाला आहे. तर आज महाशिवरात्री आहे, त्यानिमित्त मंदिरात आलो आहे मी. हे घर आहे आमचं आणि एकदम बॅक साईडलाच मंदिर आहे. हे बघ, ह्याच्या अगोदर बरेच वेळा मी दाखवले. चला, छान केलेत आता हे बनवलेत मंदिराला. पहिला हे असं नव्हतं, छान केलेत आता
कोण बी लेडीज आहे त्यांना गेट बंद.
बनवलेत. आणि इथे पण असं
मम्मा, मी चेंज करून जाणार ड्रेस. मम्मा, चेंज करून जाणार ड्रेस. मम्मा, हे डेली यूजला घालतो आता घरात.
बरं, असं आहे मंदिरचं परिसर. तिकडे आमचं घर आहे आणि असं आहे मंदिर. तर चला, दर्शन झालेलं आहे. सकाळीच सगळे लोक येऊन गेले. तर आता करायचं आहे मला जेवण. माझं लवकर आवरलेलं, लवकर येणार होती, पण ग्रेशूसाठी मी थांबली. तिचा डान्स क्लास आहे, ती डान्स क्लाससाठी जाते. चला,
महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी महाप्रसाद होता माझ्या मामाच्या घरी आणि आई आम्हाला बोलवत होती, मला आणि मम्मीला. मम्मीला तर जाणं पॉसिबल झालं नाही, कारण पप्पा वगैरे बाकीची फॅमिली मुं मुंबईवरून आली होती, त्यामुळे मम्मी गावी गेली माझ्या आणि मी आणि माझे मिस्टर आम्ही तिकडे गेलो. ते फक्त मला सोडायला आले होते. तर हा जातानाचा थोडासा प्रवास.
नमस्कार, मी मनश्री, मनश्रीज लाईफमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज व्हिडिओ मी गावावरून शूट करते. मी माझ्या मामाच्या घरी आले आणि इकडे आज सप्ताह होता, महाशिवरात्रीचा महाप्रसाद होता सिद्धेश्वरच्या मंदिरामध्ये. आणि दोन दिवसा अगोदर म्हणजे काल नाही परवा सोमवार मंगळवार सप्ताह होता, तेव्हा काही मला यायला जमलं नाही. पण आज आई खूप फोर्स करत होती आणि माझ्या सगळ्या मैत्रिणी पण आल्या होत्या. म्हटलं ठीक आहे, सगळ्यांना भेटून पण जाता येईल म्हणून मी आली. सकाळी हे मला सोडले, पण येतेवेळी लवकर घरात निघून पण काहीच फायदा झाला नाही, कारण खूप उशिरा पोचलो मी. पण ज्या कामामुळे उशीर झाला ते पण तितकंच महत्त्वाचं होतं. रस्त्यामध्ये येताना अचानक अगदी एक तीन चार किलोमीटर अगोदर, ह्या आमच्या गावापासून तीन चार किलोमीटर अगोदर एक accident झाला होता. आणि जेव्हा आम्ही तिथे पोचलो त्या स्पॉटला, म्हणजे येता येतेवेळी वाटेवरच होतं ते. आणि तिथे गेल्यानंतर ज्या लेडीजचा accident झालेला ती ह्यांच्या ओळखीची निघाली, म्हणजे यांच्या मित्राची बहीण होती. आणि त्याच्यामुळे आम्ही तिथं थांबलो, त्यांना घेऊन हॉस्पिटलला गेलो, म्हणजे ट्रेसिंग वगैरे केलं. मार लागला त्यांना भरपूर डोक्याला वगैरे. तर गाडी स्लिप झाली त्यांची, स्कूटीवरून येत होत्या त्या. आणि ओळख असल्यामुळे काय झालं, यांनी मग मित्राला फोन करून सगळ्यांना बोलवून घेतले. ते सगळेजण येईपर्यंत आम्हाला तिथेच थांबावं लागलं. तिकडे आमचा एक दीड तास गेला, त्याच्यामुळे इकडे यायला मला उशीर झाला. पण त्याची खंत नाही आहे, कारण त्यावेळेला आमची गरज जास्त तिथे होती. इथे काय महाप्रसाद होता, मी कधीही येऊन जेवण घेऊ शकले असती, जेवण करू शकली असती, त्याच्यामुळे ती गरज जास्त होती. तो accident बघितला आणि इतकं भयानक सिच्युएशन होती ना ती. तिचं डोकं पूर्ण, डोक्याला मार लागलेला आणि पूर्ण रक्ताने भरलेलं सगळं तिचं शरीर, तिचं डोकं, तोंड, बेशुद्ध पडलेली ती. आणि खूप वाईट वाटलं ते बघून खरं तर. आणि भीती पण तितकीच वाटली. गाड्या मारताना खूप जपून माराव्या लागतात, पण काय करणार, समोरच्याची चुकी असेल तर सांगता येत नाही. पण इथे तसं नव्हतं, त्यांची गाडी स्लिप झाली आणि त्याच्यामुळे accident झाला. शेतामध्ये जाऊन बेशुद्ध पडल्या होत्या. तिकडच्याच गावातल्या दोन माणसांनी त्यांना उचलून आणून रोडवर एका साईडला बसवलं होतं आणि त्या नुकताच शुद्धीवर येत होत्या, तेवढ्यात आम्ही तिथे पोचलो. आणि नेमकं ह्यांच्या नजरेला ते म्हणजे त्यांचा चेहरा दिसला. खूप गर्दी होती तिकडे, पण तरी पण त्यांचा चेहरा दिसला आणि ह्यांनी तिला ओळखलं. आणि मग आम्ही उतरून तिच्याजवळ गेलो आणि ह्यांनी मित्राला कॉल केला यांच्या. मग तिकडून सगळेजण यायला त्यांना एक वीस ते पंचवीस मिनटं लागली. इकडून जिथं त्यांचा नवरा कामाला होता त्यांना पण यायला पंधरा वीस मिनटं लागली. आणि त्यांना ट्रीटमेंटची खूप जास्त गरज होती. त्यांना काहीच आठवत नव्हतं, म्हणजे कुठून आलो, कसा accident झाला, काय झालं. दोन दोन सेकंदाला ते असं विसरल्यासारखं करत होत्या, कारण डोक्याला मार बसलाय त्याच्यामुळे. आम्ही पण खूप टेन्शनमध्ये आलो. पटकन जवळच्याच म्हणजे एक पाच मिनटाच्या अंतरावर गाव होतं दुसरं, तिथे डॉक्टर आहे, तर तिथं घेऊन गेलो. त्यांच्यावर ट्रीटमेंट घेतली. आता त्यांना सिटीमध्ये म्हणजे बेळगावला मोठ्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करणार आहेत, मे बी ॲडमिट करणार आहेत की माहिती नाही काय, पण ड्रेसिंग वगैरे त्यांचं झालेलं आहे आणि काहीतरी खडे वगैरे घुसलेत असं म्हणत होते हे डॉक्टर त्यांच्या डोक्यामध्ये. तर बघ आता ते तिकडे जी काही त्यांची ट्रीटमेंट होईल तेव्हा समजेल ते. पण खूप भयानक accident होता, तुम्हाला तर अक्षरशः ते बघवलं नाही रक्त वगैरे. तर चला, आता सध्या तर त्यांची तब्येत थोडी ठीक आहे, ड्रेसिंग झालं आहे त्यांना आणि त्यांना मेन ह्याचं इंजेक्शन पण दिलेत पेनकिलरचं, त्याच्यामुळे आत्ता थोडं त्यांना रिलीफ आहे. पण जसं जसं त्यांना ते जाणवू लागेल, आता ड्रेस पूर्ण त्यांचं असं डोकं फुटलेलं, इकडे मार लागलेला सगळीकडे, पूर्ण रक्ताने भरलेलं, पण त्यांचं ड्रेसिंग करताना त्यांना अजिबात ते फील होत नव्हतं. इतकं त्या म्हणजे असं म्हणजे त्यांना शुद्धच नसल्यासारखं झालं आहे. त्या जागे आहेत पण त्यांना शुद्ध नसल्यासारखं, म्हणजे इतकं जखम ला झाली आणि त्या जखमेवर जर डॉक्टर ड्रेस ड्रेसिंग करतात तर थोडंफार तरी असं माणसाला जाणवतं ना, माणसाला त्रास होतो, पण त्यांना अजिबात त्रास होत नव्हता. सो त्याच्यावरूनच कळते त्यांची म्हणजे त्या मेंटली खूप हललेत आणि त्यांना डोक्याला अजून काय आतमध्ये मार नसावा, देवाकडे हीच प्रार्थना. तर योग्य वेळी माणसं सगळी पोचली आणि ट्रीटमेंट पण त्यां त्यांची झाली. नंतर त्यांचे मिस्टर आले आणि त्यांचे त्यांचा भाऊ आणि वहिनी पण आल्या. तर ती लोकं घेऊन गेली मग त्यांना. मग आम्ही इकडं आलो आणि मला ग्रेशूचे पप्पा इथं सोडले दारातल्या दारातच अगदी. मग उशीर झाला होता म्हटलं डायरेक्ट मंदिराकडे सोडले आईला आणि मला. मग इथून मी घरी आली, आईकडे पर्स दिलं दारातूनच. आई आणि मी दोघी पण गाडीवरून मंदिराकडे गेलो, कारण गावाच्या बाहेर मंदिर आहे सिद्धेश्वरचं. तर मग गेली आणि जेवण केली. मैत्रिणी वगैरे सगळ्या तिकडे भेटल्या, पण आता पर्सनली जाऊन भेटायचं आहे सगळ्यांना. तर चला मैत्रिणींना थोडं भेटते. ग्रेशूला मी आणलं नाही, ती स्कूलला गेले. तर मैत्रिणींना वगैरे भेटते आणि परत मला दुपारी जायचं आहे, कारण संध्याकाळी एक कार्यक्रम आहे तिकडं सासरी. तर चला पटकन आवरून घेते मैत्रिणींचं मीटअप आणि मग नंतरचा पुढचा व्हिडिओ तुमच्यासोबत तसा शेअर करते.
बाबा कुठे आहेत? बाबा बाबा कुठे आहेत? कुठे आहेत बाबा? बाबा कुठे आहेत रे? कुठे आहेत बाबा? बाबा कुठे गेले? तर माझा भाचा पण आला होता मुंबईवरून, त्याची खूप मस्ती चालू होती. तो माझा आवाज खूप लवकर घ्यायला शिकला, कारण मोबाईलमध्ये माझा आवाज ऐकून ऐकून त्याला सवय झाली. तो व्हिडिओ बघतो माझे आणि ग्रेशूचे, फक्त ऐकतो, एकच व्हिडिओ आहे तो खूप बघतो आणि माझा आवाज पटकन त्याला समजतो. तर इथे थोडीशी त्याच्याबरोबर मस्ती केली मी, त्याला थोडंसं खेळवलं.
ते मगाशी लय भारी लाजवलं. मम्मी मम्मी पकड.
त्याच्यानंतर थोडा वेळ मी बसली, चहा वगैरे घेतला आणि मग मी जायला निघाली परत सासरी. बसमधून जात होती मी, खूप दिवसानंतर बसचा प्रवास केला मी आज. आणि बस खाली होती आमच्या गावापासून दुसऱ्या गावाला जाईपर्यंत, आणि दुसऱ्या गावामध्ये बस पूर्ण फुल झाली. तर इथे मी व्हिडिओ करताना सांगत होती मी आणि माझा आवाजच येत नव्हता. काय माहिती काय होतं असं, दरवेळेला खूप बाहेरचा आवाज येत होता, त्याच्यामुळे मला आता व्हॉइस ओव्हर करावा लागतो. इथून गेल्यानंतर मला मला घरात खूप सारी कामं आहेत. त्याच्यानंतर सद्गुरू श्री वामनराव पै यांचा कार्यक्रम आहे, तिकडे जायचं आहे. तर बऱ्याच गोष्टी आहेत. ग्रेशू स्कूलवरनं आली असेल, तिच्या आजीकडे असेल ती. तर आता गेल्यानंतर बघायचं तिचा मूड कसा आहे, कारण तिला सोडून गेली होती मी. बरोबर पंचवीस ते तीस मिनटं लागतात माझ्या गावावरून सासरी जायला. मामाचं गाव त्याहून लांब आहे थोडं.
तर आत्ता जस्ट मी आली गावावरून. आल्यानंतर फ्रेश झाली, झाडांना पाणी घातलं. सकाळी खूप घाई झाली आमची निघताना, त्याच्यामुळे झाडांना पाणी घालायचं राहून गेलेलं. मेथी थोडी थोडी उगवले, त्याच्यामुळे पाणी घालणं गरजेचं होतं, म्हणून मी आत्ता झाडांना पाणी घातलं. शार्प सव्वा पाचला मी घरी पोचली. घरी पोचल्यानंतर असा सारा पसारा पडलाय बेडवर, असा सारा पसारा पडलाय बेडवर, खूप सारा आहे. आणि पहिला मी माझ्या मामाच्या घरी गेली, तिथं महाप्रसाद घेतला आज सिद्धेश्वरचा आणि मग त्याच्यानंतर मैत्रिणींना वगैरे भेटली, छान गप्पा झाल्या आणि मग माझ्या माहेरी आली, कारण पप्पा आजच मुंबईवरून आलेत आणि मम्मी तर माझ्याजवळच होती. आज मम्मी पण गावी गेली, म्हणजे पूर्ण फॅमिली आली इकडे गावी. तर तिथं गेली मी, बाळाला पण भेटली आणि काही भाज्या वगैरे दिलेत पप्पा, तर तेही त्याही घेऊन आले मी. तर आता आम्हाला जायचं आहे सद्गुरू श्री वामनराव पै यांचा एक कार्यक्रम आहे, तर तिकडे जायचं आहे. तो सहा ते नऊचा टायमिंग आहे, पण सहाला लगेच काही जमणार नाही. आता पावणे सहा झाले, खरं तर पावणे सहा झालेत आणि आता लगेच तर जायला नाही जमणार नाही. सो त्यासाठी बघू आता एक अजून एक अर्धा पाऊण तास लागेल कामं आवरायला घरातली. हे सगळं तर आवरायचं आहेच, पण जेवण वगैरे बनवून जावं लागणार आहे. आणि गल्लीतल्या काही मैत्रिणी आहेत त्या वगैरे आम्ही सगळे चाललो आहे. सासूबाई चाललेत कारण त्या आहेत त्याच्यामध्ये कार्यक्रमामध्ये आणि त्यांनीच ते कार्यक्रमाचं सांगितलं, सो त्यासाठी तिकडे जायचं आहे. आता एक तासाभरात स्वयंपाक आवरून घेते, पटकन रेडी होते आणि ग्रेशूला पण घेऊन जाते. आल्यानंतर परत तिचा होमवर्क आहे, जेवण, ह्या सगळ्या गोष्टी आवरायच्या आहेत. नऊ म्हणता म्हणता दहा वाजता घरी यायला, कारण लास्ट टाइम आम्ही गेलेलो असाच वेळ झालेला. काय बोल ना.
मम्मा, का आता एक्झामला दिस दॅटचं हे वर्ड्स
दिस दॅटचे ओके शिकवल्यास
दिस दाखवलं exam paper. This is a kite, this is a book, this is a book, that is a book, असं दाखवलं.
मॅडमची आमच्या एक्झाम पण आले, तिला जायचं होतं खरं तर बाळाला भेटायला, पण तिच्या स्कूलमुळे मी तिला घेऊन गेली नाही. पण बघू जमलं तर एक दोन चार दिवसात तिला पण भेटून घेऊन येईल, घेऊन जाऊन घरी. तर मी तुम्हाला दाखवते काय आणलेत मुंबईवरून. तर मॅडमनी ह्या चकल्या सांगितल्या होत्या आणायला. इथे पण भेटतं सगळं, पण तिला तिकडूनच हवं असतं मुंबईवरूनच. आणि ह्या आता ग्रेशूनं ग्रेशूच्या मधले घेतले, परत हे पण आहे. अजून एक पॅकेट होतं जे मी आणलं नाही, मम्मीला म्हटलं बस झालं, हे दोन पॅकेट झाले. परत हे एक चकलीचं पॅकेट आहे, इथे आहे बाकरवडी आणि इथे शेंगदाणे, जे ग्रेशूला माझ्या खूप आवडतं, सो त्यासाठी त्याच्यामध्ये आहेत भाज्या, वाटाणे सुद्धा आहे त्याच्यामध्ये आणि अजून पण तर हे पण दिलेत.
या.
अजून पण काही सामान दिलेत, पण ते अजून मी बॅगेमधनं काढलेलं नाही आहे. आवरायचं आहे मला सगळं. तर आता मी पटकन पहिला स्वयंपाक करून घेते आणि कार्यक्रमाला पहिला जाऊन येते. बघूया, जर पहिला स्वयंपाक करून घेते आणि नंतर सगळं आवरते. तर चला, तर आता जस्ट माझं आवरलं सगळं, स्वयंपाक वगैरे मी करून घेतला, पूर्ण किचन वगैरे क्लीन करून घेतलं. इकडचा पण पूर्ण पसारा मी आवरून घेतला आहे, फक्त ग्रेशूचा अभ्यास राहिला आहे, तर तो आल्यानंतर करेन. आता सव्वा सात झालेत, आता निघायचं आहे. तर मैत्रिणी खाली वाट बघतायत, तर चला मी पटकन निघते, आता वेळ झाला आहे. सो चला.
पुण्याची हो गाठी, याच पुण्यातून, अहो याच पुण्यातून मिळेल तुमच्या चरणाची माती. सुख देण्या सुख घेण्यासाठी, अहो याचसाठी, सुख देण्या सुख घेण्यासाठी. जन्म आहे माणसाचा आनंदासाठी, जन्म आहे माणसाचा आनंदासाठी, सुख देण्या सुख घेण्यासाठी, अहो याचसाठी, सुख देण्या सुख घेण्या.
कार्यक्रम आटपून जेवण वगैरे करून आम्हाला अकरा वाजले घरी जायला, अकरा ते सव्वा अकरा, खूप वेळ झाला. घरी गेल्यानंतर ग्रेशूचा थोडासा होमवर्क घेतला आणि मग बाकीचं रुटीन आवरलं. तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते.